नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील आडले बुद्रुक या छोट्याशा खेड्यातील नितीनदादा घोटकुले हे नाव, जे नाव आपल्या कर्तृत्वाने भारतातच नव्हे तर भारताबाहेरही पोहोचलं आहे. रोटरी क्लब ऑफ मावळ या इंटरनॅशनल क्लबचे अध्यक्ष नितीनदादा घोटकुले यांना नुकताच उद्योगरत्न पुरस्कार प्राप्त झाला. तसेच त्यांच्या गोधाम या गोशाळेला रोटरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सामाजिक राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नितीनदादा यांना उद्योगरत्न हा पुरस्कार Image International Research Association Goa, राष्ट्रीय प्रमुख सरपंच संघटना, बाबू जगजीवन राम कला, संस्कृती आणि साहित्य अकादमी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने गोवा येथे आयोजित जागतिक युवा प्रतिमा परिषद आणि पुरस्कार सोहळ्यात मावळ तालुक्याचे उद्योजक तसेच माजी सभापती आणि गोसेवक नितीनदादा घोटकुले यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. माजी खासदार प्राध्यापक सुनील गायकवाड यांच्या हस्ते व चंद्रकांत कवळेकर, गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री doctor Sandeep Khochar, doctor B N Kharat, doctor Gorakh Sathe, doctor Zakir Khan, doctor Prathamesh Abnave, Rahul Uke, Devanand Kamble यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार सोहळा पार पडला. पुरस्कार विजेते उद्योजक व गोसेवक नितीनदादा यांनी अथक परिश्रमातून उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळविले आहे. दादांनी गावातील महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला व अनेक युवकांना व्यवसाय सुरू करण्याचे मार्गदर्शन व प्रोत्साहन दिले. दोन हजार बारामध्ये नितीनदादांच्या मार्गदर्शनाखाली गोधाम गोशाळा उदयास आली. या गोशाळेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे त्या गायी आणि बैलांना आश्रय देणे व संरक्षण प्रदान करणे, जे मालकाला आर्थिक मूल्य निर्माण करत नाहीत. आडले बुद्रुक मावळ येथील एका लहान गावात चाळीसहून अधिक लागलेल्या गायी, बैल, निवृत्त बैल आणि अनाथ बैल यांची देखभाल करत आहेत. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट अंतर्गत ही संस्था नोंदणीकृत आहे. गोधाम कृषी हा भारताच्या प्राचीन वैदिक संस्कृतीला पुनर्जीवित, पुनर्प्राप्त आणि पुनःस्थापन करण्याचा एक प्रयत्न आहे. वैदिक परंपरेमध्ये गायीला देवमाता, गोमाता म्हणून पूजले गेले आहे आणि ती आरोग्य, ज्ञान आणि समृद्धी देणारी आहे. संस्कृतमध्ये गो शब्दाचा अर्थ प्रकाश देखील आहे, जिच्या आशीर्वादाने गोधाम कृषी भारताच्या प्राचीन वैदिक गोसंस्कृतीला पुनर्जीवित करण्यासाठी काम करत आहे आणि आधुनिक जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये, जसे की पोषण, आरोग्य, शिक्षण, कृषी आणि व्यवसाय यामध्ये वेळेची कसोटी लागलेली वैदिक पद्धत सादर करण्याचा प्रयत्न करत आहे.
या गोशाळेमध्ये गोमूत्र अर्क, गोमूत्र कणके, दंतपेस्ट आणि अगरबत्ती, नस्याची ड्रिप्स, औषधीय साबण, दर्द निवृत्तीसाठी वैदिक तेल, मसाज तेल इत्यादी. सद्यस्थितीमध्ये त्यागलेल्या गायींची देखभाल करण्याशिवाय गोधामने त्यांच्या कामकाजाला खालील विभागांमध्ये सुव्यवस्थित केले आहे. बहुतेक कार्य आधीच हाती घेतले गेले आहे आणि सुरळीतपणे सुरू आहे, तर इतर क्षेत्रांमध्ये संशोधन आणि विकास चालू आहे. गोधाम सध्याचे आणि आगामी उपक्रम पुढील प्रमाणे आहेत. गोधाम हेल्थकेअरमध्ये काम करते. गोधाम विविध सांस्कृतिक उपक्रम राबवते. गोधाम इतर एन जी ओ, शाळा, गोशाळा आणि ग्रामीण शेतकऱ्यांना मदत करते. गोधाम कृषी आणि सेंद्रिय उत्पादन संशोधन आणि विकास काम करते. गोधाम उत्पादने तयार करते. गोधामच्या या कार्याची दखल घेत नितीनदादा घोटकुले यांना उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच गोधाम गोशाळेला रोटरी पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. आडले बुद्रुक मावळ गोरक्षण आणि गोसंवर्धन क्षेत्रात अतुलनीय कार्य करणाऱ्या गोधाम गोशाळेला प्रतिष्ठित रोटरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार गोसेवा, पर्यावरण रक्षक आणि समाजसेवा या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. गोधाम गोशाळा मागील चौदा वर्षांपासून सातत्याने भारतीय देशी गायींच्या संवर्धनासाठी कार्यरत आहे. गोशाळेत असलेल्या गायींसाठी अत्याधुनिक आरोग्य सेवा, निवास व्यवस्था तसेच चारा व्यवस्थापन उत्तम प्रकारे करण्यात येते. याशिवाय गोशाळेतून जैविक शेती, गोमूत्र आणि शेण आधारित उत्पादनांचे प्रोत्साहन देण्यात येते, जे पर्यावरणपूरक आणि शाश्वत शेतीसाठी उपयुक्त ठरत आहेत. रोटरी क्लबच्या वतीने आयोजित एका विशेष समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे प्रांतपाल शीतल शहा उपस्थित होते. गोधाम गोशाळेच्या संस्थापक नितीन घोटकुले यांना हा पुरस्कार स्वीकारला. प्रसंगी त्यांनी सांगितले की हा सन्मान आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ आहे. गोरक्षणासाठी आम्ही पुढील काळात अधिक व्यापक प्रमाणात कार्य करणार आहोत. या पुरस्कारामुळे गोधाम गोशाळेच्या कार्याला नवीन प्रेरणा मिळाली असून स्थानिक तसेच राष्ट्रीय स्तरावर त्यांचे कौतुक होत आहे. या गोधाम गोशाळेत सोहन हजारे, प्राजक्ता हजारे, प्रदीप उशीर, प्रवीण कोल्हे, संदीप लोखंडे, संतोष मराठे या सहकाऱ्यांचेही मोलाचे योगदान लाभत असल्याचे नितीनदादा घोटकुले यांनी सांगितले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.